इकडे निराशा आहे पूर्ण. कष्ट करणाऱ्यांसाठी कुठल्याही योजना आखल्या जात नाही आणि दुसऱ्या इकडे मताच्या बेरजेमध्ये जाऊन चुकीच्या अशा प्रकारच्या घोषणा करत खऱ्या लोकांना दूर ठेवलं जातं. 3.5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. मग लखपती भगिनी किंवा लखपती महिला म्हणून आपण एका इकडे घोषणा करतायत, दुसरीकडे आत्महत्याग्रस्त शेतकरीची संख्या वाढत जात आहे. तर मला असं वाटतं तिथं लाखोची लूट दुसऱ्या इकडे आणि दुसरीकडे लाखो देण्याची व्यवस्था करण्याचा जो एक केवलवाणी प्रयत्न करताय तो चुकीचा आहे. मला असं वाटतं का या देशामध्ये मजूर आणि शेतकरी हा सुखी झाला तर लाखो भगिनी बहिणी आणि सगळ्या समाजाच्या धर्माच्या सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. त्या करोडपती होण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आपण लखपतीचं गाजर देऊ नका, लुटता किती ते पहिले पहा.